हे कुठला का आपला कुपा ना?
कुपा कुपा मला चॉकलेट वाणी लागते.
इथे बघताय मंडळी तुम्ही जिताडा बघताय, हा एवढा मोठा जिताडा. आणि ही जी बघताय तुम्ही तांब बघताय, मस्त अशी तांब आहे बघा. आणि हा जो मासा बघताय मित्रांनो तुम्ही घोल मासा बघताय आणि खायला सुद्धा एकदम भारी लागतोय. तर नमस्कार मंडळी, कशा आहे तुम्ही सर्व मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आपण आलेलो आहे तो म्हणजे पनवेल फिश मार्केटमध्ये. तर मागच्या वेळी तुम्हाला दाखवला तो म्हणजे पनवेल फिश मार्केटचा बाहेरचा भाग, तर आत्ता दाखवतो तो म्हणजे पनवेल फिश मार्केटचा आतला भाग. तर चला मंडळी, आतल्या भागात आहे ना भाव कसा आहे, रेट कसा आहे ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे ते. तर चला आता मार्केट आहे ना सुरू झालेलं आहे, तर फटाफट जाऊया आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी इथे बघताय तुम्ही दादाचं नाव आहे विशाल आणि विशालनं मस्त असं जिताडा कटिंग करायला घेतले बघा. त्याचा डोका बघा आता किती मोठा निघेल, नाही नाही करून आहे ना 7 ते 8 किलोचा हा जिताडा आहे. मस्त असे पीस निघतायत बघा. हा बघा तुम्ही डोका बघताय किती मस्त असा डोका निघालेला आहे बघा.
काय 550 झालं ना सर?
Mi panvelkar, Mi panvelkar, थांब आलो.
आधी आयवचा तर काढून दे, आयवला फेमस होऊन दे जराशी मच्छी काला. हा किती देव? अर्धा किलो देव काय?
हे कुठला का आपला कुपा ना?
कुपा कुपा मला चॉकलेट वाणी लागते. कुपा आहे, तांब आहे, सुरमई आहे, रावस आहे, कोलबी आहे, ताड सुरमई आहे.
हे बघा ताम आहे, कोलबी आहे, सुरमई बघताय सुरमई
आधीकडे ताड सुरमई फेमस.
दाखव
ताई कोलबी कशी? ताई कोलबी कशी?
कसा लावले.
हा
2000 रुपये किलोने लावले बघा.
फोटो करत लावलो.
45.
कशी?
हे बघा पापलेटची साईज बघताय तुम्ही, एकदम फ्रेश आणि बल्कमध्ये आहेत बघा, जम्बो साईज बघताय तुम्ही. आणि हे करपी
पाहिजे का?
2000 रुपयाला आहे बघा.
पाहिजे. मी कोलबी घेतली.
आणि हे बोंबील कसे लावले?
400.
400 रुपये किलो आहे. आणि आपला हलवा,
दुसरा काय आता काय बघते काय कलर नाही काय नाही.
हलवा आहे ना 1000 रुपये किलो आहे, पण साईज पण तशीच आहे हलव्याची. आणि कोलंबी, कोलंबी 500 रुपये आहे बघा.
या नो बोंबील नो
आणि इथे बघताय सुरमई, सुरमई कशी लावले? 1500 रुपये लावले बघा.
भाऊ, ए भाऊ, 1200 दे या.
आणि हा बघताय लली बिग साईज सुरमई बघताय इथे, हे बघा मस्त अशी सुरमई आहे बघा. किती किलोची आहे तरी? 14 किलोची आहे. हे बघा जम्बो सुरमई बघताय तुम्ही. हे बघा सोडे सोलताय. काय बोलता
आमचे भावनर
भाऊ बघताय तुम्ही. कादा कुठून आल्या?
त्यांना सांगा, सांगा
पनवेलमधून. आणि रोज येतात मच्छी घेण्यासाठी.
ते कोणाकडनं घेतात ते सांगा.
यांच्याकडनं मावशीकडे ताजी असते.
मावशीकडे ताजी असते, पण मावशीचं नाव काय आहे?
मालती.
मावशीचं नाव आहे मालती.
किशोर भोईर.
हे बघा. तर आपले कोलंबी कशी लावले?
कोलंबी सोलून 1000 रुपये,
सोलून 1000 रुपये. आणि तशी तशी 600 रुपये.
तशी 600 रुपये. 500.
आणि हे बोंबील 200 रुपये बोंबील लावलेत. आपले पापलेट कसे लावलेत? 1200 रुपये किलो आहे. आणि हा बघताय जिताडा बघताय तुम्ही, कसा लावलाय?
300 पाव तो अक्का 700-800 नाही.
अख्खा मंडळी 700-800 रुपयाने जाईल. आणि बोटीवर घेतला तर 300-200 जसं घ्याल तसं आहे. हे बघा कोलंबी बघताय, बिग साईज
मोठा माल आहे, मोठा माल आहे.
मोठा आहे. Mi panvelkar, Mi panvelkar. बघताय ताई, बघताय ताई, आपलं नाव काय? सोमताईचं नाव आहे. पापलेट आणि हलवा कसा लावलाय?
500ला वाटा आहे.
500ला वाटा आहे पापलेटचा. आणि हलव्याचा
500ला एक आहे.
500ला एक बघताय. आणि ही कोलंबी कशी लावलाय?
200 रुपये वाटा.
200ला वाटा लावलाय. मस्त असा मच्छी थोडीशी आहे, पण मस्त अशी फ्रेश मच्छी आहे इथे. ताई कोलंबी कशी लावले?
400 रुपये.
600 रुपयेला कोलबी लावले. आणि सुरमई
सुरमई 600 रुपयाला एक.
600 रुपयाला एक लावले. आणि जोडी कितीला? जोडी 1200 रुपयाला जाते. आणि इथे बघताय पापलेट, पापलेट कसे?
पापलेट 600 रुपये.
600 रुपये किलोने. आणि गाबोली कुठले?
रावसाचे.
रावसाची गाबोली बघताय तुम्ही, मस्त. कशी लावले?
400 रुपयाला एक लावले आणि गाबोलीची साईज पण तशीच मोठी आहे. आणि हा कुठला मावरा? रावस बघताय तुम्ही. कसं लावलंय? 1000 रुपयाला एक लावले. आणि इथे बघताय हलवा. हलवा कसे लावले? 1200 रुपयाला दोन लावले तिथे हलवे. मस्त. हा हलवाच आहे ना? हलवाच बघताय तुम्ही, जम्बो पीस आहे. हा बघताय हलवा, मस्त अशी साईज आहे हलव्याची.
पिशवी घेतली की
हे आपलं नाव काय? नाव काय आपलं?
माझं नाव गुलाब भोईर.
ताईंचं नाव आहे गुलाब भोईर. आणि ते पापलेट बघताय, पापलेट कसे लावले?
पापलेट 1500 रुपये किलो आहे.
1500 रुपये किलोनी पापलेट आहेत, मस्त असे फ्रेश. शॉर्ट बघताय, शेवण 1200 रुपये किलोने आहेत बघा, मस्त असे.
1200 रुपये किलो आहे.
आणि हे आपले जिताडा आहे ना, बोंबील बघताय तुम्ही, 200 रुपयाला वाटा.
हे आपले बोंबीला 200 रुपयाला वाटा आहे.
आणि हे जिताडा कसा लावलाय?
निधी तारा 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलोने बघताय. आणि ही ताम कशी लावले?
ताम पण 1200च आहे.
1200 रुपयाला. तर रेड स्नॅपर बघताय.
मच्छीला भाव वाढलेला आहे.
आणि कुठला कुप्पा ना, कुप्पा बघताय तुम्ही, 700 रुपये किलोने कुप्पा आहे.
बाय 600 रुपये किलो आहे.
हे बघा हेच भाऊ बघताय तुम्ही, कुठून आले? पनवेल गावातून, म्हणजे पनवेल कोळीवाडा ना, पनवेल कोळीवाड्यातून आले. आणि हे बघा ताम बघताय भाऊच्या हातात, तरी जम्बो साईज मध्ये वाव बघताय. ताई वाव कशी लावले?
वाव 450 रुपये.
450 रुपये लावले बघा वाव. आणि ते 350, 350 रुपयाला वाव लावलाय बघा.
400 रुपये पाव.
आणि हा
देते लहान काढायचे मजा का मला का जास्ती टाकले 350 पाव पण जास्ती टाकले किती आहे? 300 करून टाक.
जिताडा कसा लावलाय हो?
टाकून दे सगळी.
जिताडाच आहे ना?
नाके बोते काप त्याचे.
गोल बघताय तुम्ही, गोल कसा लावलाय?
गोल 400 पाव.
700 रुपये. आणि
किती करू गोल? काम 350 पाव.
पाव पाव किलोचे दोन तीन करतील. माझ्या नंदेला पण पाहिजे. पोटाकडची नको कापू, इकडची पोट नको देऊ.
पोट नाही देत.
काबोळे का
नाही ते त्या दिवशी रावसाची मोठी होती.
याच्यात आहे बघ, सुरम्यामध्ये आहे.
ते रे
हो का?
तर हा बघताय तुम्ही घोलचा डोका मस्त असा साईज मध्ये आणि कसा मस्त कटिंग केलाय बघा. आणि इथे बघा तामचा सुद्धा डोका तेवढाच आहे जेवढा गोलचा आहे तेवढा. मस्त असे दोघांचेही डोके निघालेले आहेत.
एक बाजूला ताम कटिंग केले, एक बाजूला घोल कटिंग केले.
गर्दी नाही नुसती.
तर आता दोघांचे डोके काढण्यात आलेले आहे. तर जसं आता गिऱ्हाईक येईल ना तशा यांच्या बोट्या केल्या जातील.
रामदे भाऊ उचलते मी, रामदे उचलते. नाही नाही, काय नाही करत.
एकरू कसं लावले? 300ला एकरू लावले आणि टिपक्या एकरू बघता तुम्ही मस्त. तर मंडळी आज आहे ना आतल्या मार्केटमध्ये बऱ्यापैकी मावरा बघायला भेटला. तो म्हणजे नॉर्मल साईजचा, जास्त मोठा पण नाही जास्त बारीक पण नाही, तरी बऱ्यापैकी मावरा बघायला भेटला.
पीस
तर मंडळी पनवेल फिश मार्केटचा टायमिंग आहे तो म्हणजे सकाळी 8:30 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळचा टायमिंग आहे तो म्हणजे 4 ते 7 पर्यंत. तर मंडळी Panvel fish market ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या मी पनवेलकर यूट्यूब चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.